परभणीमध्ये भाजप कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा पार पडला. केंद्र आणि राज्य सरकारने लोक कल्याणाच्या योजना अर्थसंकल्पात मांडल्या, याचा आम्हाला फायदा होणार आहे, असं दानवे म्हणाले. राज्यसभा, विधान परिषद आणि विधानसभेची निवडणूक लढणार असल्याची माहिती दानवे यांनी दिली आहे.
कसं वातावरण आहे असं वाटतं? लोकसभेनंतर विधानसभेला वेगळं चित्र असू शकतं का?
लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या राज्यात नेहमीच वेगळं चित्र राहिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे नव्याण्णव साली लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाला जे काही सीट्स आमचे निवडून आले होते आणि विधानसभा मतदारसंघात जर त्याची मोजणी केली तर त्या ठिकाणी आम्हाला लीड होती, पण प्रत्यक्षात विधानसभेला मात्र लोकांनी त्याच वेळेस त्या दोन्ही निवडणुका असल्या तरी आम्हाला त्या टायमाला लोकांनी मतं दिले नाहीत आणि त्यामुळं लोकसभेत जी स्थिती होती त्याच्यापेक्षा कितीतरी पट चांगली स्थिती आता राहणार. त्याचं कारण असं आहे की केंद्राचा आणि राज्याचा जो अर्थसंकल्प आला त्या अर्थसंकल्पामध्ये जनहिताच्या अनेक योजना राज्यानं आणि केंद्राने जाहीर केल्यामुळं लोकांमध्ये समाधान आहे.
दादा, राज्यसभेची उमेदवारी भाजपच्या कोट्यातून तुम्हाला देण्यात येणार आहे अशी चर्चा आहे, काय वाटतं?
मी अनेक वेळा स्पष्ट केलेलं आहे की लोकांनी मला जो कौल दिला तो कौल मी स्वीकारलेला आहे. मी राज्यसभा, विधान परिषद किंवा विधानसभा लढणार नाही. पक्षानं जर का मला सरपंच व्हायचं सांगितलं तर मी सरपंच व्हायला तयार आहे, पण मी कोणाला कधी उमेदवारी मागणार नाही, कारण मी पस्तीस वर्ष आमदार खासदार राहिलो आणि त्यामुळं आता कार्यकर्ते पक्षाचा आदेश माझ्यासाठी शेवट आहे.
दादा, जरांगे पाटील यांच्या दौरा यांच्या एकूणच आंदोलनाच्या पाठीमागं उद्धव ठाकरे आणि शरद पवार आहेत असं विधान काही वेळापूर्वी राज ठाकरे यांनी संभाजीनगरला केलं होतं. कसं पाहता तुम्ही?
माझं असं म माझं असं मत आहे की हा समाजाचा लढा आहे, याला राजकारणाशी जोडू नये आणि समाजाच्या भावना लक्षात घेऊन आमच्या सरकारनं आरक्षण दिलेलं बी आहे, पण हे आरक्षण जे दिलं त्यांना ते कमी वाटते, यापेक्षा जास्त आरक्षण पाहिजे, तर त्यांचा तो लढा चालू आहे. आम्ही त्याला राजकीय रंग देऊ इच्छित नाही.
दहा विधानसभा निवडणुकीच्या आधी शरद पवार जाती दंगली घडवून आणू शकतात असे विधान राज ठाकरे यांनी संभाजीनगरला केलं.
नाही, राज ठाकरेंनी केल्याचा अर्थ त्यांच्या विधानावरून त्यांनी विधान केलं की ते म्हणते मणिपूरसारखी स्थिती maharashtra त होऊ शकते, याचा अर्थ या पक्षाचं डोकं कोणत्या दिशेनं चाललं याचा विचार करण्याची गरज आहे.
मराठवाडा दौरा केला आपण, नेमक्या किती जागा मराठवाड्यात भाजप लढणार आहे?
असं आहे, आता आम्ही जागावर अधिकार दाखवल्यापेक्षा आमच्या वाट्याला किती जागा येतात त्याच्यावर आमच्या जागा किती निवडून येतात ते अवलंबून राहील.
दादा, जिल्हो जिल्हे फिरताय तुम्ही, कसं वातावरण असं तुम्हाला वाटतंय?
मी आपल्याला सांगितलं ना, लो नाही नाही बिलकुल आम्ही जातीला पातीला न मानणारे माणसं आहेत.
कारण विध्रुवीकरण होतंय का जाती जातीमध्ये?
सगळ्या जातींना आम्हाला मत दिले. आत्ताच्या लोकसभेत आम्हाला एस सीनं दिलं, एस टीनं दिलं, ओबीसीनं दिलं, मराठा समाजानं दिलं, साऱ्या जातीपातीनं भाजपला मतदान दिलं आहे. त्यामुळे जातीपातीला मानणारे लोक
दादा, राज ठाकरे असे सुद्धा म्हणाले की वि- लोकसभेसारखी विधानसभेला परिस्थिती राहणार नाही, त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अ, भ्रमात राहू नये.
शंभर टक्के खरं आहे. त्यांना भ्रम झाला आहे. ते आज असं वागतायत की आम्ही आता निवडणूक झालो आहे, लोकांना गृहीत धरलं आहे महाराष्ट्राचे त्यांना, पण महाराष्ट्रातले लोक एवढे शुद्ध आहेत, एवढे सुसंस्कृत आहे की कोणत्या वेळेस काय करावं हे महाराष्ट्रातल्या जनतेला पक्क माहिती आहे.
आता मोदींवरही टीका केली आहे राज ठाकरेंनी. ते म्हणतात दहा वर्ष झाले मोदी पंतप्रधान आहे, मात्र मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटला नाही.
कोणत्याही राजकीय पक्षाला कोणावरही टीका करण्याचा एक अधिकार आहे. आम्ही काही त्यांनी टीका केली तर आम्ही त्यांच्यावर टीका करतो, नाही असं नाही आहे. राजकारणामध्ये निवडणुकीच्या रिंगणात जाताना एकमेकावर टीका टिप्पणी होत असती, पण ती टीका योग्य की अयोग्य हे निवडणुकीतून लोक दाखवून देतील.
जागा वाटप कधीपर्यंत स्पष्ट होईल असं वाटतं विधानसभेची महायुतीचं?
आता आमचं पार्लमेंटरी बोर्ड बसन, युतीचे नेते बसतील आणि त्यानंतर फायनल होईल.